सोलापूर शहरामध्ये सकाळी हिंदू समाज सोलापूरच्या वतीने धार्मिक स्थळावर जे अनाधिकृत भोंगे किंवा इतर लाऊडस्पीकर बद्दल या विषयावर या विरुद्ध याच्या विरुद्ध एक मोर्चा काढून नंतर सभा घेण्याच्या तयारी होत आणि त्यानुसार त्यांच्या आज अर्जही प्राप्त झालं होतं हे जे आयोजित मोर्चा आणि सभा जे आहे ते चोवीस तारीखला करायची अशा त्यांच्या आयोजन होतो आज अर्जदारांना पोलीस आयुक्तालयामध्ये बोलवून संबंधित लोकांसोबत बैठक घेतलं आणि ध्वनी प्रदूषण का प्रतिबंधक का, प्रतिबंध का, कारवाई कायदा अनुषंगाने आतापर्यंत शहर पोलिसांच्या वतीने केलेल्या कारवाई आणि जे उल्लंघन करणारे धार्मिक स्थळ असो किंवा इंडिव्हिज्युअल्स असो त्यांच्या विरुद्ध केलेल्या कारवाईबद्दल त्यांना अवगत केलं होतं आणि जे भविष्यात करण्यात येणाऱ्या कार्यवाईबद्दलही त्यांना सूचना आणि माहिती दिलं होतं सोबतच आता दुर्गोत्सव चालू आहे शेजारी आमच्या आई भवानीच्या मंदिरात जाणाऱ्या येणाऱ्या भाविकांच्याही जास्ती गर्दी आहे आता सोलापूर शहरामध्ये आपलं रूपाभवानी मंदिर असो किंवा इतर मंदिरामध्ये जे भाविकांच्या गर्दी एवढा आहे आणि दुर्गोत्सवच्या काळात आमच्या महाराष्ट्र पोलीस अधिनियमच्या कलम छत्तीसच्याही आता लागू करण्यात आलेलं ला आहे हे सर्व गोष्ट त्यांना समजून सांगितलेल्या आहेत त्यामुळे आज आत्ता चोवीस तारीखला आम्ही कुठल्याही प्रकारच्या परवानगी मिर मोर्चा किंवा सभेसाठी आता त्यांना परवानगी देणे योग्य नाही नाही राहील आणि या गर्दीमुळे काय काय व प्रश्न सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे हे सर्व गोष्ट त्यांनी समजून सांगितलेलं आहे आयोजकांनी आम्ही हे सर्व गोष्ट ऐकून समजून घेऊन त्यांनी चोवीस तारीखला आयोजित केलेलं होतं जे प्रस्तावित मोर्चा आणि सभे जे आहे ते रद्द करणं करणार आहे म्हणून त्यांनी घोषित केलेले आहेत